आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचेही नाव समोर आले. दोन दिवसांपूर्वी वाल्मिक कराड पुण्यामध्ये सीआयडीला शरण आला. त्याच दिवशी बीडमधील कोर्टासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे. वाल्मिक कराड सध्या बीड येथील पोलीस कोठडीत आहे. दरम्यान वाल्मिक कराडबाबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठा दावा केलाय. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काऊंटर होऊ शकतो, असा मोठा दावा वडेट्टीवार यांनी केला. वाल्मिक कराड याचा पोलीस एन्काऊंटर करू शकतात, असं वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. आज काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले, बीडमधील पोलीस ठाण्यात बेड घेऊन गेल्याचे फोटो समोर आले. याआधी पोलीस ठाण्यात बेडवर झोपल्याची माहिती नाही. कालच्या प्रकरणात पोलिसांसाठी असल्याचं सांगितलं आहे. हे वाल्मिक कराडचे लाड आहेत. पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याला झोपण्यासाठी घेऊन गेले आहेत का, या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली. मला तर विश्वसनीय लोकांकडून एक वेगळी माहिती मिळाली आहे. ती माहिती अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काऊंटर होऊ शकतो. पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या छोट्या आकाचा एन्काऊंटर करू नका. मोठ्या आकाचा जाण्यासाठी जर या छोट्या आकाचा वापर होत असेल तर हा पुरावा नष्ट करण्यासाठी काहीही होऊ शकते, असा मोठा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.